Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
माध्यमिक शिक्षक संघ व टीडीएफ आप्पासाहेब शिंदे यांच्यासाठी एकवटली. कार्यरत शिक्षकांमधून आमदार होण्यासाठी शिक्षक प्रयत्नशील. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक संघ व शिक्षक लोकशाही आघाडीचा मेळावा पार पडला. यामध्ये जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष असलेले अपक्ष उमेदवार आप्पासाहेब रामराव शिंदे यांच्या पाठीशी उभे राहण्याचे जाहीर आवाहन करण्यात आले. तर शिक्षकांचे प्रश्न सुटण्यासाठी कार्यरत शिक्षकांमधूनच शिक्षक आमदार निवडून देण्याचा उपस्थित शिक्षकांनी निर्धार व्यक्त केला. सावेडी येथील शुभमंगल कार्यालयात मारुती लांडगे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीप्रसंगी सुभाष कडलग, टीडीएफचे सचिव मुश्ताक सय्यद, उपाध्यक्ष अमोल ठाणगे, देविदास पालवे, सुनील दानवे, राजेंद्र गवांदे, सहसचिव दीपक दरेकर, संजय रोकडे, सुरेश भोईटे, ताराचंद गाढवे, रमेश लांडे, दादासाहेब वांडेकर, तौसिफ शेख, बाळासाहेब मुळे, उमेश गुंजाळ, बाळासाहेब राजळे, बाळासाहेब निवडुंगे, छबुराव फुंदे, आत्माराम दहिफळे, जनार्दन सुपेकर, प्रसाद साठे, गणेश कोरे, राहुल जाधव, बबन लांडगे, संजय शिंदे, संभाजी गाडे, भानुदास तमनर, गायकवाड सर, अडसूळ सर, समाधान आरक, निवृत्ती झाडे, अण्णासाहेब माळी, बापूसाहेब जिवडे, भरत लहाने, बापू होळकर, गणेश उघडे, भनगे सर, महेश महांडुळे, संपत ढोकणे, फैयाज शेख, अनभुले सर आदींसह शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मागचे जे आपण इलेक्शन घेतले त्या इलेक्शनला आपण जे पळालो तर तितकं तुम्ही पळत नाहीत असं मला तरी वाटतं. आता मी तर मी मी तर आता सेवानिवृत्त माणूस आहे, त्यामुळं किंवा मला जाणवत आहे तसे प्रत्यक्षात आता त्या याच्यात नसल्यामुळं, पण वेळ चांगली आलेली आहे. लोकांना मागच्या दोन तीन इलेक्शन पासून हे जे अतिक्रमण झाले आपल्या या आमदारकीवर हे रुचलं नाही. जसं आता लोकसभेला झालं तसं सुप्त लाट आहे, शिक्षक हा उमेदवार असावा हे पण लोकांना वाटतंय. पण आता आपले सर्व शिक्षक समोर येतील, बोलतील, सांगतील, हे काय होणार नाही. पण वेळ थोडा आहे, मतदारसंघ खूप मोठा आहे, त्यामुळं प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आपल्याला जेवढं करता येईल ते आपण केलं पाहिजे. तुमचं काम जिल्ह्यातलं सर्वश्रुत आहे, जिल्ह्यातील इतर उमेदवारांचं काम ते पण जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना माहीत आहे, त्यामुळे जिल्ह्यात तुम्ही तर पुढं आहातच यात शंका नाही. पण त्याबरोबरीने इतर जिल्ह्यामध्ये आपण आपली वेगवेगळी टीम त्या ठिकाणी सक्रिय करून तिथलं कसं काही मतदान आपल्याला घेता येईल ते घेण्याचा प्रयत्न करावा. आणि ज्यांना काही अडचणी असतील, पसंत प्रथम क्रमांक पसंतीचं मत देण्याचं, तर अशांसाठी आपण दोन नंबरचं मत आम्हाला द्या असाही आग्रह आपण ठेवावा अशी आपणास एक सूचना करतो. आणि मला या ठिकाणी आपण अध्यक्षस्थान दिलं त्याबद्दल आपलं आपले आभार व्यक्त करतो.
फिरला होता, तसं नाहीये. मागच्या वेळेस तरी मी सहा महिने रजा टाकून फिरत होतो, पण आता सहा वर्ष काम करतोय. सहा वर्ष मी काम करतोय ना, सहा महिने रजा टाकून फिरत होतो, परंतु त्याच्यानंतर मी सहा महिने काम केलंय आणि या पाचही जिल्ह्यामध्ये सहा वर्ष मी फिरत आहे. कुठलं आंदोलन असू द्या, पुण्याला आंदोलन असू द्या, मुंबईला आंदोलन असू द्या, नागपूरला आंदोलन असू द्या, या प्रत्येक आंदोलनाला मी हजर राहिलो. जुन्या पेन्शनचं आंदोलन असू द्या, जुन्या लोकांचा प्रश्न असू द्या, शालार्थ आयडीचा प्रश्न असू द्या, तुम्हाला सांगतो पी एफच्या स्लिपाचा प्रश्न असू द्या, या प्रत्येक आंदोलनामध्ये मी भाग घेतलाय आणि गेल्या पंचवीस वर्षामध्ये तीन हजार सातशे चव्वेचाळीस मी आंदोलन केले. माझ्याकडे पाठ आहे. मी हक्काने एवढं सांगतोय, समोरच्या उमेदवाराला सहज विचारा, कोणाचाही फोनाला विचारा, जिल्ह्यातले उमेदवार असू द्या किंवा बाहेरचे असू द्या, आपण आंदोलन किती केले आणि किती प्रश्न सोडवले. त्यांनी जर सांगितलं माझ्यापेक्षा जास्त आंदोलन केले तर मी आज सुद्धा फॉर्म मागं घ्यायला तयार आहे. त्या प्रत्येक उमेदवाराने सांगावं की माझ्या इतके मी आंदोलन केले. मित्रो, ही उमेदवारी किंवा ही लढत जरी मोठी असली, कुणी संस्था चालक आहे, कुणी फार दगनांगा आहे, तुम्हाला सांगतो कुणी परिस्थितीने फार मोठा आहे आणि यांच्यापेक्षा परिस्थितीने मी अतिशय कमी आहे, परंतु मी कार्यरत शिक्षक पाचही जिल्ह्यामध्ये एकटाच आहे. नगर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या पाच जिल्ह्यामध्ये शिक्षकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अधिकार दिलाय. त्यावेळी घटनेमध्ये लिहिलंय, शंभूराव, घटनेमध्ये सांगितलंय की शिक्षकाचा आमदार हा शिक्षक असावा आणि तो कार्यरत शिक्षक असावा. आमदार कपिल पाटलानं जाहीर केलं, युट्यूबवर सांगितलं, टीव्हीवर सांगितलं, तुम्ही पाहिलं असेल. कपिल पाटलानं सांगितलं, माझं वय अठ्ठावन्न झालं, मी आता आमदारकीला उभा राहणार नाही, मी आता निवृत्त झालो. जसे माझे शिक्षक निवृत्त होतात आणि शिक्षक निवृत्त झाल्याच्या नंतर तो परत शाळेत जाऊ शकत नाही आणि त्यांनी ठणकावून सांगितलं कपिल पाटलाने, आता माझं वय अठ्ठावन्न झालंय, मी मात्र आमदारकीला उभा आता राहणार नाही. पण आमचे काही मंडळी निवृत्तीनंतर त्यांना सुचतंय आमदारकीला उभं राहायचं. आता इथं कडलक सर लांडगे सर रिटायर झाले, त्यांना नाही वाटत का आमदारकीला उभं राहावं, पण त्यांनी ठरवून घेतलंय मी मार्गदर्शकाची भूमिका करीन, मी आमदारकीला उभा राहणार नाही. आणि मी बी तुम्हाला सांगतो, निवृत्तीनंतर निश्चित या ठिकाणी उभं राहण्याचा कधीही विचार करणार नाही. आज मात्र मला हक्क आहे आणि तो घटनेने दिला आहे. तुम्हाला सांगतो, नाशिक असल, हरिभाऊ शिंदेचे चिरंजीव, त्यांची कन्या शिक्षक आहे, नाशिकमध्ये स्वतःची गाडी घेऊन फिरतायत. त्या ठिकाणी दोन गाड्या त्यांच्या स्वतःच्या आहेत, सगळा नाशिक जिल्हा पिंजून काढलाय. उद्यापासून त्यांनी जवळजवळ चार गाड्यांचं नियोजन केलंय. कैलासवासी हरिभाऊ शिंदे हे शिक्षक आमदार होते आमच्या वडिलांच्या बरोबर, त्यांनी चार गाड्यांचं नियोजन केलंय, ते नाशिक जिल्हा पिंजून काढणार आहेत. धुळ्यामध्ये निशांत रंदेने उमेदवारी अर्ज भरला होता. आमचं ठरलं होतं, जर धुळ्यामध्ये निशांत रंदे साहेबाला तुम्हाला टीडीएफची उमेदवारी मिळाली तर मी माझी माघार घेईन आणि रंदे साहेब तुमच्यासाठी काम करीन. आता त्यांनी उमेदवारी अर्ज भरला नाही आणि त्यांनी ठणकावून सांगितलं की यावेळेस मी धुळ्यामध्ये तुमचं काम करतो. त्यांच्या संस्थेचे कर्मचारी जवळजवळ तीन हजार आहेत. त्यांनी मला सांगितलं तुम्ही येऊ नका, तरी देखील तिथे दोन गाड्या आपल्या फिरतायत धुळ्यामध्ये. रंदे साहेब त्या ठिकाणी काम करतायत आणि दोन गाड्या त्या ठिकाणी आपल्या फिरतायत. शाळा सुरू झाल्यानंतर चार ते पाच गाड्या मी धुळ्यामध्ये त्या ठिकाणी पाठवणार आहे. तेवढी तयारी या ठिकाणी मी केलेली आहे. जळगावमध्ये आमचे जुने मित्र आहेत शालिग्राम बिरोड. हे शालिग्राम बिरोड सरांनी सांगितलं की तुम्हाला मी आता मदत करणार. फक्त एकच कारण, संस्था चालक नको, धनदांडगे नको, राजकीय पुढारी नको, पाचही जिल्ह्यामध्ये चळवळीत काम करणारे आप्पासाहेब शिंदे तुम्ही आहात, आता मी तुम्हाला मदत करीन. हे तिथल्या पतसंस्थेचे चेअरमन आहेत शालिग्राम बिरोड सर. जळगावमध्ये त्यांनी सांगितलं, सी एन देसले सर आहेत तिथले, सी एन देसले सर असतील, तुम्हाला सांगतो धुळ्यामध्ये दत्ता शिंदे असतील, यांनी सांगितलं तुम्ही इकडे येऊ नका. परंतु तरी देखील मला आपल्याला आनंदाने सांगायचंय, आपल्या सुद्धा गाड्या तिथे पाठवायच्या. आपल्याला फक्त पाच दिवस वेळ आहे, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार हे चार दिवस आणि सोमवारचा पाचवा दिवस. शनिवारी प्रचार होत नाही. मुस्ताक भाई, तुम्ही सांगितलं या पाच दिवसामध्ये तुम्ही जिल्ह्यात जर फिरलात, आणि मला खात्री आहे तुम्ही जिल्ह्यामध्ये जर फिरलात, तन मन धनाने जर फिरलात तर तुम्हाला सांगतो या अठरा हजारामध्ये आठ हजाराच्या मत पुढे मतदान मला मिळेल आणि ते प्रथम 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 असेल. आणि नाशिक, धुळे, जळगाव मिळून जर आपल्याला फक्त पाच हजार मतं मिळाली तरी मी आमदार होतोय.
त्या लोकांनी जर विश्वास दिला आणि फक्त आणि फक्त कार्यरत शिक्षकाला आमदार करायचं एवढा जर नारा ठेवला, मित्र हो, मी आपल्याला परखड सांगतो, मी कुठेही पैसे वाटणार नाही. लोक येणार आहेत तुमच्या घरी, काहींनी घरं सुरुवात केली, एकदा येऊन गेले, काही देतील, मी आता त्याच्यावर पुढे काही बोलत नाही. पण शिक्षकांनी आता ठरवलंय माझा शिक्षक भाऊच आमदार करायचा, महिला शिक्षकांनी ठरवलंय माझ्या भावाला आमदार करायचं, आणि म्हणून आता मला सुद्धा आमदार झाल्यासारखं वाटतं. बरोबर लांडगे सर? का वाटलं नाही? म्हणून तुम्हाला सांगतो, या ठिकाणी आमचे मित्र बाबासाहेब बोडके असतील, महेंद्रजी हिंगे सर असतील, बाबासाहेब बोडके जरी शिक्षक परिषदेमध्ये असले तरी त्यांनी सांगितलं की मी तुमच्यासाठी मदत करणार आहे. त्यांनी पाठिंबा दिला. पंडित सुनील पंडित सर आहेत, त्यांनी सांगितलं आता जी संघटना समन्वय समिती आहे या समन्वय समितीला मी तुम्हाला पाठिंबा देणार आहे. जी नगर जिल्ह्यामध्ये अठरा शिक्षकांची समन्वय समिती आहे, अठरा संघटना आहेत, या संघटना तुम्हाला पाठिंबा देणार आहे. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, एवढ्या समन्वय समिती जर पाठिंबा मिळाला तर नगर जिल्ह्यामध्ये अठरा हजार मतापैकी निदान दहा हजार मतापर्यंत आपली जाण्याची मजल ठेवा नगर जिल्ह्यामध्ये. आणि नगर जिल्ह्यामध्ये जर मी दहा हजार मतापर्यंत गेलो तर बाकीच्या जिल्ह्यामध्ये दोन नंबरची मतं जरी मिळाली तरी विनिंग व्हायला अवघड नाही. वा सर बरं का, जामखेडहून सर आले लहाने सर आमचे, जामखेड तालुक्यात सरांनी सांगितलं आता सर मतदान थोडं आहे पण ते सगळं मतदान मला मिळालं. बरोबर आहे सर? नांदण्याची एक शाळा अख्खाच्या अख्खं मतदान, धन हौशी मी स्वतः प्राचार्य आहे. संगमनेर तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त मतदान आहे. संगमनेर तालुक्यात उमेश गोंधळी असतील, आमचे वाळके सर आहेत, मुस्ताकभाई आहेत, सर ही माणसं फिरल्यावर मला चांगलं माहिती आहे संगमनेर तालुक्यात जर अशी धडाडीची माणसं भेट फिरली तर संगमनेर तालुक्यामध्ये नव्वद टक्क्यापर्यंत मतदान आणू शकतात. उमेश गोंधळी इथं बसलेले आहेत. राहुरी तालुका आमच्या हक्काचा आहे. कर्जत तालुक्यामध्ये या ठिकाणी माणसं आलेली आहेत. तुम्हाला सांगतो श्रीगोंदा तालुक्यातली या ठिकाणी माणसं आहेत, सगळे शिक्षक आहेत. श्रीगोंदा तालुक्यात मतदान जरी कमी असलं, तिथं पुढारी जरी जास्त असले तरी आपल्याला कार्यरत शिक्षक म्हणून मतदान मिळणार आहे.
प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.